हॅलो फ्रेंड्स, मी Dr Rupesh Amale आणि मागील बारा वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे नवी मुंबईमध्ये. सूरज जेव्हा दुसऱ्या दिवशी क्लिनिकमध्ये आला त्यावेळेस त्याची नाडी परीक्षा केली गेली आणि नाडी परीक्षेमध्ये असं समजलं की त्याच्या शरीरातील पित्त खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेले आहे आणि ह्या पित्त वाढलेल्या कारणामुळेच त्याच्या अंगावरती जे रॅशेस आले होते त्या आजाराचं निदान कन्फर्म झालं आणि त्यालाच म्हणतात शीतपित्त. यालाच मॉडर्न लँग्वेजमध्ये अर्टिकेरिया असं म्हणतात किंवा बोली भाषेमध्ये आपण म्हणतो पित्ती येणे, हाईव्ज येणे, रॅशेस येणे किंवा अंगावर पित्त उठणे. शीतपित्त हा जो आजार असतो हा केवळ पित्तामुळे होत असतो, परंतु जर पित्त म्हणाल तर ते गरम असतं. मग याच्यामध्ये शीतपित्त म्हणजे नेमकं काय? तर बऱ्याच वेळेस आपल्या बाहेरच्या वातावरणामध्ये जो थंडावा असतो त्यामुळे आपल्या शरीरातील पित्त वाढून जातं आणि अशा पद्धतीने ते जेव्हा अंगावर येतं त्यालाच शीतपित्त असं म्हणतात. बऱ्याच लोकांना ज्यावेळेस हे शीतपित्त होतं त्यावेळेस मधुमाशी चावल्यासारखे चट्टे त्यांच्या शरीरावर येत असतात. जसे की या फोटोमध्ये बघताय तसे गोल गोल पॅचेस त्यांच्या शरीरावरती येत असतात. तर काही लोकांना लाईन टाईप ऑफ शीतपित्त होत असतं, त्याला लाईन टाईप ऑफ अर्टिकेरिया असं म्हणतात, किंवा जे खाज करतात तशाच पद्धतीच्या लाईन्स त्यांच्या शरीरावर दिसतात. अगदी मजेचा भाग म्हणजे चावीने किंवा कुठल्या तरी अनुकुचदार वस्तूने ते जेव्हा हातावर एखादं नाव लिहितील तर ते नाव देखील तशा पद्धतीने लिहू शकतात. अशा पद्धतीची एक रॅश तयार होत असते आपल्या शरीरामध्ये. जरी कुठलाही टाईप असला तरी शीतपित्ताचे काही प्रमुख कारणे आहेत. चला तर पाहूया ती कारणे काय आहेत. शीतपित्त होण्यामागे सगळ्यात पहिलं कारण असू शकतं फूड ॲलर्जी. बऱ्याच लोकांना काही ठराविक खाद्यपदार्थ खाल्ले की त्याच्यानंतर हे रॅशेस यायला सुरुवात होत असते. भले हे खाद्यपदार्थ ते वर्षानुवर्ष खात असतील, परंतु नेमकं त्या वेळेस किंवा काही महिन्यांपासून काही दिवसांपासून त्यांच्या शरीरामध्ये हे पर्टिक्युलर खाद्यपदार्थ खाल्ले की ते रॅशेस उत्पन्न होत असतात. आणि या खाद्यपदार्थांमध्ये कॉमनली असतो चण्याची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ आणि त्याचबरोबर असतात काही नॉनव्हेज पदार्थ. स्पेसिफिकली अंडी आणि मासे खाल्ले की त्यांना हे रॅशेस जास्त प्रमाणामध्ये येत असतात. जर त्यांच्या खाद्यपदार्थांमध्ये मसाल्यांचं प्रमाण जर खूप जास्त प्रमाणात असेल तर त्याच्याने देखील त्यांना अशा पद्धतीची ॲलर्जी येऊ शकते. ही फूड ॲलर्जी केवळ त्यांच्या शरीराने दाखवलेली एक सेन्सिटिव्हिटी असते आणि त्याच्यामुळे त्यांना हे शीतपित्तासारखे आजार उद्भवतात. यातील दुसरं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे मानसिक ताणतणाव. जर काही कारणामुळे तुम्हाला मनावरती दडपण आलेलं असेल, तुमची रात्रीची झोप पूर्ण होत नसेल, तुमच्या घरामध्ये छोटं बाळ असेल त्याच्यामुळे तुमची झोप अपूर्ण राहत असेल, तुमच्या खाण्याच्या वेळा व्यवस्थित नसतील आणि या मानसिक ताणतणावामुळे तुमच्या शरीरातील हिस्टामिनचा रिलीज हा वाढत जात असतो. हिस्टामिन जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट सिक्रेट झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये खाज निर्माण व्हायला लागते आणि हे हिस्टामिन ज्यावेळेस खाज उत्पन्न करत असतात त्यावेळेस त्याच्यामधून काही जे फ्लुइड बाहेर निघतात तेच आपल्या त्वचेखाली साठतात आणि त्याच्यामुळे शीतपित्तामध्ये अशा पद्धतीच्या गाठी आपल्या शरीरावर यायला लागतात. यातील तिसरं कारण असतं ते म्हणजे क्लायमेटिक व्हेरिएशन.
बऱ्याच वेळेस ज्यावेळेस वातावरणामध्ये बदल होत असतात, अति जास्त प्रमाणामध्ये उष्णता असेल किंवा अति जास्त प्रमाणामध्ये थंडी असेल, अचानकपणे पाऊस पडला तर बऱ्याच लोकांना अनुभव येतो की त्यांच्या शरीरावर अशा पद्धतीची स्किनची ॲलर्जी होते. जेव्हा तुम्ही खूप घाम येणारं काम करत असाल, let's say जर जेव्हा तुम्ही जिमची ॲक्टिव्हिटी करत असाल, जेव्हा तुम्ही खूप जास्त प्रमाणात खेळत असाल किंवा जेव्हा शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा उत्पन्न होत असेल, तर अशा सगळ्या वेळेस देखील तुमच्या शरीरातील तापमानामध्ये बदल होतो आणि त्यामुळे देखील शीतपित्ताचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यातील चौथं कारण असतं केमिकल्स. बेसिकली जर तुम्ही काही ठराविक औषधं घेत असाल तर त्या औषधांच्या साईड इफेक्टमुळे सुद्धा तुम्हाला शीतपित्त होऊ शकतं. जर तुम्ही ब्लड थिनर्स म्हणजे ॲस्पिरिन सारखी काही मेडिसिन्स घेत असाल तर त्याच्यामुळे देखील शीतपित्ताचा त्रास होऊ शकतो. जर तुम्ही काही कॉस्मेटिक्समध्ये परफ्युम्स आणि असे काही पदार्थ वापरत असाल की ज्याची स्किनला ॲलर्जी होऊ शकते, अशा पर्टिक्युलर परफ्यूमचा जेव्हा तुमच्या स्किनशी कॉन्टॅक्ट येत असतो त्यावेळेस देखील अशा पद्धतीची स्किनची ॲलर्जी होत असते. जर तुम्ही रेग्युलर कपडे सोडून सिंथेटिक, नायलॉन अशा पद्धतीच्या कपड्यांचा वापर करत असाल किंवा न्यूली काही न्यूली काही प्रॉडक्ट तुम्ही परचेस केला असेल आणि जेव्हा तो शरीरावरती तुम्ही ट्राय करत असाल, एखादी इमिटेशन ज्वेलरी असेल ती देखील तुम्ही वापरत असाल तर त्याच्यामुळे देखील कॉन्टॅक्ट डर्मेटायटिस नावाचा प्रकार होत असतो आणि त्याच्यामुळे देखील आपल्याला शीतपित्ताचा त्रास होत असतो. जर कधी आपण टाईट कपडे वापरले असतील आणि ती कपडे संध्याकाळच्या वेळेस अंगावरून आपण काढतो तर त्या ठिकाणी जे प्रेशर मार्क्स तयार होत असतात त्याच्यामुळे देखील आपल्याला शीतपित्ताचा त्रास होत असतो. आणि यातील पाचवं महत्वाचं कारण असतं ते म्हणजे इडिओपॅथिक अर्टिकेरिया. बऱ्याच लोकांना या चार कारणांपैकी कुठलंच कारण नसतं, पण तरी देखील त्यांच्या शरीरामध्ये शीतपित्ताची पॅथॉलॉजी होण्यास सुरुवात होत असते. अचानकपणे त्यांच्या शरीरावरती हे रॅशेस यायला लागतात. मे बी त्याच्या मागे काहीतरी रिझन असू शकतं, परंतु बऱ्याच वेळेस रिझनच नसतं आणि ही फिफ्थ कॅटेगरी बऱ्याच लोकांमध्ये प्रकर्षाने दिसायला येते. ते आपल्याला हिस्ट्री देत असताना व्यवस्थितपणे सांगत असतात की डॉक्टर असा कुठलाच प्रकार झाला नाही की मी काही खाल्लं वेगळं नाहीये किंवा कुठल्याही वेगळ्या पद्धतीचा कॉस्मेटिक यूज केला नाहीये किंवा असं कुठल्या पद्धतीचे कपडे वेगळे वापरले नाहीये, मेडिसिन चालू नाहीये, तरी देखील त्यांच्या शरीरावर शीतपित्ताची पॅथॉलॉजी आपल्याला बघायला मिळते आणि ही शीतपित्ताची पॅथॉलॉजी अशा लोकांमध्ये रेझिस्टंट अर्टिकेरिया देखील उत्पन्न करू शकतात. आता आपण बघूया या शीतपित्त आजाराची नेमकी लक्षणे काय असतात. शीतपित्त या आजारामध्ये प्रामुख्याने लक्षण हे असतं ते म्हणजे तीव्र प्रमाणात येणारे रॅशेस. आपल्या शरीरावर लाल रंगाचे रॅशेस उत्पन्न होत असतात. त्याचा आकार भलेही काही लोकांमध्ये वेगवेगळा असू शकतो. काही लोकांमध्ये तो गोल स्वरूपाचा असतो, काही याच्यामध्ये तो लाईन स्वरूपाचा असतो, काही याच्यामध्ये मोठे मोठे पॅचेस त्यांच्या शरीरावर येत असतात, काही शर काही लोकांमध्ये तर ओठ सुजल्यासारखा दिसत असतो, डोळ्यांचा भाग सुजल्यासारखा दिसत असतो, अगदी चेहरा देखील सुजत असतो. अशा पद्धतीचे लाल प्रकारचे पॅचेस येत असतात. सूज त्याच्यामध्ये अति जास्त प्रमाणात असते, त्याचबरोबर खाज देखील जास्त प्रमाणात असते, इंटेन्स खाज त्यांना येत असते. प्रामुख्याने रात्रीच्या वेळेस हे पॅचेस आपल्या शरीरावर येत असतात आणि त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात खाज येत असते.
खाजून खाजून त्यामध्ये जळजळ देखील उत्पन्न होत असते. बर्निंग सेन्सेशन हे देखील शीतपित्ताचं एक कॉमन लक्षण आहे आणि त्यामध्ये बर्निंग सेन्सेशन होत असते, त्यामुळे थंड स्पर्श हवा हवासा वाटतो, परंतु तोच थंड स्पर्श पुन्हा त्या शीतपित्ताच्या लक्षणांची वाढ करणारा असू शकतो. या शीतपित्तामध्ये जे पॅचेस असतात हे लाल कलरचे असतात, परंतु काही रुग्णांमध्ये हे लाल कलरचे पॅचेस जांभळ्या रंगाचे देखील असू शकतात, अतिशय जास्त प्रमाणामध्ये काळ्या रंगाचे देखील होऊ शकतात. त्यामुळे त्यांचा आकार, त्यांचा रंग हा कंटिन्युअसली बदलत असतो. याचबरोबर त्वचेवर दिसणारे जसे पॅचेस असतात तशाच पद्धतीचे पॅचेस किंवा सूज आपल्या शरीरामध्ये देखील होऊ शकते आणि स्पेसिफिकली श्वसन नलिकेला होत असते. त्यामुळे बऱ्याच वेळेस शीतपित्ताचा जेव्हा ॲक्यूट अटॅक येत असतो तेव्हा काही लोक कंप्लेंट करतात की त्यांना श्वसनाला देखील त्रास होत असतो. श्वसनाला देखील त्रास होणे, अंगावरती अशा पद्धतीची लाही लाही होणारे पॅचेस येणे आणि याच्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये खाज असणे, या सगळ्या लक्षणांवरून हे कन्फर्म होत असतं की हा शीतपित्ताचाच त्रास आहे. आता या शीतपित्तासाठी आपल्याला उपाय काय करता येऊ शकतो, तर या शीतपित्तासाठी आपल्याला जे उपाय करायचे आहेत याच्यामध्ये तीन मी आज एक तात्पुरत्या स्वरूपाचे उपाय तुम्हाला सांगणार आहे. याच्यातील सगळ्यात पहिला उपाय आहे ब्लड डिटॉक्सिफिकेशन करणे. ब्लड डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच रक्तशोधनाची क्रिया आपल्याला करायला पाहिजे. जरी शीतपित्त हा त्वचेचा आजार असला तरी याच्यामध्ये रक्त दूषित होत असतं आणि त्यामुळे आपल्या शरीरावरती हे पॅचेस उत्पन्न होत असतात. मग हे शीतपित्तामधील दूषित झालेलं रक्त जर आपल्याला साफ करायचं असेल तर अशा पद्धतीचे आयुर्वेदामध्ये सांगितलेले काही औषधी वनस्पती आपल्याला वापरल्या पाहिजेत की ज्याच्याने रक्तशुद्धी होत असेल. तर मी तुम्हाला रेकमेंड करतो त्यासाठी हमदर्दची साफी. हमदर्दची साफी हा एक असा प्रोडक्ट आहे की याच्यामध्ये जे हर्ब्स आहेत हे सगळे हर्ब्स रक्तातील दुष्टी दूर करण्यासाठी मदत करत असतात. हे साफी हे जे प्रोडक्ट आहे हे कुठल्याही पद्धतीचं प्रमोशनल प्रोडक्ट नाहीये, केवळ लोकांपर्यंत योग्य माहिती मिळावी आणि त्यांना ते औषध इझिली उपलब्ध व्हावे या दृष्टीने ते साफी मी तुम्हाला रेकमेंड करत आहे. याचे दहा एम एल ची मात्रा दररोज रात्री जेवल्यानंतर जर तुम्ही घेतली तर डेफिनेटली तुमच्या शरीरातील जितके पण रक्तातील दोष असतील ते हळूहळू दूर होण्यास मदत होत असते. जसे जसे रक्तातील दोष हे दूर होत जातात तसे तसे आपल्या शरीरातील शीतपित्ताची पॅथॉलॉजी ही कंट्रोलमध्ये येते आणि आपल्याला आराम देखील मिळत जातो. यामध्ये दुसरा उपाय असतो तो म्हणजे पित्त शमन करणारी औषधे. बेसिकली आपल्याला जर शीतपित्ताचा त्रास असेल तर याच्यामध्ये पित्ताचा इन्व्हॉल्वमेंट खूप जास्त प्रमाणात असल्याने पित्त बाहेर काढणारे किंवा पित्ताचं शमन करणारं औषध आपल्याला घेणं अपेक्षित असतं. पित्ताचं शमन करणाऱ्या औषधामध्ये सगळ्यात अग्रेसर औषध असतं त्रिफळाचं चूर्ण. त्रिफळा चूर्णाला जर आपण एरंडेच्या तेलामध्ये भाजायचंय आणि भाजून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करायच्यात आणि अशा पद्धतीची एक गोळी दररोज रात्री झोपताना जर आपण घेतली तर त्रिफळाच्या प्रभावामुळे वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष समावस्थेत यायला मदत होत असते आणि एरंडेल तेलच्या प्रभावामुळे आपल्या शरीरातील वाढलेला जो पित्त दोष असतो तो शरीराबाहेर जाईल जायला देखील मदत होत असते. जसं जसं पित्त डेली बेसिसवर आपल्या शरीरातून बाहेर जात असतं तसं तसं शीतपित्ताची फ्रिक्वेन्सी आणि इंटेन्सिटी कमी व्हायला देखील मदत होत असते. शीतपित्तामध्ये वाढलेली खाज कमी करण्यासाठी ही त्रिफळा चूर्णाला एरंडेल तेलामध्ये भाजलेली गोळी खूप फायद्याची असते. तुम्हाला घरगुती पद्धतीने देखील ही गोळी तयार करता येऊ शकत असते, तरी देखील आपल्या क्लिनिकमध्ये ही तयार केलेली गोळी आहे आणि त्याचं नाव आहे लॅक्स टॅबलेट. या लॅक्स टॅबलेटला दररोज एक या प्रमाणामध्ये आपण रोज रात्री घेतलं तरी देखील आपल्याला शौचावाटे पित्त बाहेर जात असतं आणि शीतपित्ताची ॲलर्जी लवकर कंट्रोलमध्ये यायला मदत होत असते. आणि यातील तिसरा उपाय म्हणजे त्वचेची उष्णता कमी करणारी औषधे. बेसिकली शीतपित्तामध्ये आपल्या त्वचेला खूप प्रमाणामध्ये इजा होत असते, कारण प्रचंड प्रमाणामध्ये खाज येत असते, त्या ठिकाणी लालसरपणा आलेला असतो, खाजवून खाजवून ती त्वचा जास्त ड्राय होत असते आणि त्यामुळे स्किनवरती एक्सटर्नल ॲप्लिकेशन करणारे आपल्याला औषध पाहिजे असते. यासाठी तुम्ही यूज करू शकता अर्टिप्लेक्स लोशन. अर्टिप्लेक्स लोशनमध्ये कोकम बटर असतो, कोरफड असते आणि यशद भस्म असतं आणि एका पर्टिक्युलर मॉइश्चरायझर बेसमध्ये हे औषध तयार केल्यामुळे हे लावल्यानंतर खूप थंडावा देणारा इफेक्ट आपल्या शरीराला मिळत असतो. शीतपित्ताची जेव्हा पण तुम्हाला खाज येत असेल तर अशा वेळेस औषध घेण्याऐवजी तुम्ही एक्सटर्नली अर्टिप्लेक्स लोशन जरी लावलं तरी तुम्हाला खूप चांगला फायदा होताना दिसत असतो. अर्टिप्लेक्स लोशन प्रत्येक व्यक्तीच्या घरात असायला पाहिजे ज्याला शीतपित्ताचा त्रास असेल. शीतपित्ताचा त्रास असेल अशा वेळेस सर्रासपणे आपण अँटीहिस्टामिन मेडिसिन्स घेत असतो आणि या मेडिसिन्सचा यूज करून करून आपण त्याच्यावरती डिपेंड होत असतो. अशा मेडिसिन्सला यूज न करता तुम्ही अर्टिप्लेक्स लोशन लावल्याने हळूहळू तुमच्या शीतपित्ताच्या लक्षणांमध्ये बदल होताना आपल्याला दिसत असतो. तर आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्या अंगावर जर पित्त उठत असेल तर त्याची नेमकी कारणे काय असतात आणि जर ही कारणे आपल्याला समजली असतील तर त्याचबरोबर त्याची लक्षणे काय असतात, याला तात्पुरत्या स्वरूपात आपण काय उपाय केला पाहिजे. हमदर्द की साफी वापरणं, टॅबलेट लॅक्स वापरणं, अर्टिप्लेक्स लोशन वापरणं या सगळ्या तिन्ही उपायांनी आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात नेमका आराम जरूर मिळेल. परंतु याच्यावरती शीतपित्ताचा त्रास जर कायमस्वरूपी बंद बरा करायचा असेल तर आपल्याला स्ट्रॅटेजिक अप्रोच ठेवला पाहिजे आणि हा शीतपित्ताचा कायमस्वरूपीचा त्रास बरा करण्याचा स्ट्रॅटेजिक अप्रोच नेमका काय असायला पाहिजे हे जाणून जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याची पूर्ण माहिती देणार आहोत. तुम्हाला जर नक्कीच या शीतपित्ताला कायमस्वरूपी बरं करायचं असेल तर त्याचा काय नेमका उपाय करायला पाहिजे याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. वरीलपैकी कुठला पण प्रोडक्ट तुम्हाला इझिली कुठल्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये मिळू शकतो, पण तरी देखील आपल्या सोयीकरता त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला देखील शीतपित्ताचा त्रास असेल तर आमच्या क्लिनिकच्या टीमशी जरूर कॉन्टॅक्ट करा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच माहितीपूर्ण आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी धन्यवाद आणि thank you so much.